दमली का?
मग काय बाबा,
इथल्या एवढ्याशा शेंड्यावर दमल्या, अजून तर लय लांब जायचे. बघितलं का कसा एक किडा मित्रांनो, डोंगरात असं लय किड बिड बघाय गावतात आपल्याला. हे कसलं आहे बघा, ह्याला धक्का लावला ना हे जाग्यावर गोल होतो त्याचा गोल. थांबा आता आपण काटकाने त्याला धक्का लावा. हो का, जाग्यावर बिंगल आता ती. हो का, पावसाळी पावसाळी सगळ्यात मोठा किडा आहे मित्रांनो. पाऊस कळत ना असं डोंगरातलं वातावरण बघायची मजाच वेगळी असते बरं का. मित्रांनो पाऊस चालू झालाय. तर मित्रांनो आपल्या वाड्यावर मस्तपैकी चाललाय वडापावचा बेत. काकी वडापाव बनवते काय? आपली आई बी मस्तपैकी भात घातलाय. तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या rahul thombare युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो हे दिसते का आपली मेहरं कुठं आणले ते? आपली मेहरं आणले ते शेडमध्ये. आणि आज आम्ही दिवसभर मेंढरं नेणार आहे. आज पाऊस येतोय मित्रांनो, अजून बी येऊ शकतो, त्याकरता आम्ही मेंढरं नेणार आहे डोंगरा बिंगरानी. आज आपलं तुम्हाला स्पेशल निसर्गरम्य वातावरण पाहिजे. संध्याकाळी आपल्या शेडात मेंढरं बिंढरं कसे बसतात ते संपूर्ण वातावरण पाहिजे. चला मग. तर मित्रांनो बारकी कुकरी बिकरी धरलेली आहेत आणि आता आपली मेंढरं चालवली ते चारायला. शेडात सगळे बसलेले बघा कशी. पाऊसच तितकं येतोय मित्रांनो, त्यांना काय म्हणायचे, काय जगायचा मार्ग नाही पावसापुढं. त्याकरता मग आपला निवारा बघितलं नाही, आपल्याला शेड गावलं तर कोकरी इथं धरल्या ते मेंढरं चालवली चारायला. चलो बघा कस काय राडा मित्रांनो. हे असं ना, हे रस्ता आहे रस्ता, या रस्त्यात ना आपली मेंढरं बघा असं जे ज्या जागेत पाणी नाही त्या जागेवरनं जाते ते कडकडनी. तर अख्ख्या रस्त्यावरनं याच्यावरनं पाणीच पाणी. म्हणजे आता इतकं पाणी झालंय ना, लय पाऊस पडतोय, खसरं बिसरं अख्खी पावसाने गच भरून गेले ते आपल्या इकडं. मेंढरांना आणले आता लावाळ्याच्या वावरात. ही मित्रांनो पहिली ना ही वावर होती ह्याची, गव्हाची वावर होती आणि त्यांनी काय गहू काढल्यानंतर नांगरलीच नाही. आणि आता त्यात फुटलाय आपला लावाळा चांगला व्हायच व्हायच म्हणलं लावाळा चाराव मेंढरांना. काय झालं चराना तर चिखलामुळं, चिखले सगळा चिखलामुळं चरा नाही, चिखलामुळं चरानात का सगळे उभेच राहिले ते. भाऊ बी ये तिथे. मग आता
आता बरं डोंगराला नेली फायनल.
डोंगराला ह्याच्या चिखलामुळं चरा नाही का नाही?
मग काय निबार रानाला चरते चिखला चरणार ना.
हम्म चिखलात चरानात मित्रांनो. आज आपल्याला पासारी आलाय आपली तायडा. तायडा मग काय चाललंय मेंढ्या काच?
मग काय नाही, मग काय दादा नाही ना घरी.
दादा नाही, दादा गेलेत लग्नाला, त्याकरता ताई आली आपली मेंढराक. तर मित्रांनो मेंढरं घेऊन आलोय, जोरात पाऊस चालू झालाय. आपली मेंढरं इथं उभे राहिली सगळी. पाऊस आला काय?
जोरात आला ना आता.
लय जोरात पाऊस आलाय मित्रांनो. का आज तर मेंढराच्या पोटात बी नाही गेलं तोच पाऊस आलाय गड्या. आज जाईल का नाही पाऊस?
काय गॅरंटी नाही बुवा, आज तर लई सांगितलं.
आणि आज तर आपली ताई मेंढरा खाली. ताई काय रे <laughs> भिजले, अजून लय भिजायचंय दिवसभर.
भिजले.
मेंढरा वाज थाप्याला उभे राहिले ते या दुकाने इथं एक. बघा पावसाने असं लय रातभर मस्त वाचली आपली शेडात, पण आता दिवसभर काय खरंय, आता दिवसभर चाऱ्यासाठी तर आम्हाला बाहेर आणावं लागणार त्यांना. पप्पू बघा, पप्पू थंडावलं, पप्पू सुद्धा. पप्पू मेंढरा का आला पण भिजला, बसलाय. आता आम्ही उभं राहिले ना तिथेच बसलाय बघा इथे. मित्रांनो पावसाचं लय अवघड, रातभर आपली मेंढरं वाचली, म्हणजे आपली मेंढरं शेडात होती त्यामुळं वाचली, बसली मस्तपैकी शेडात. आम्हाला माहित होतं पाऊस येणार. काल दिवसभर पाऊस नव्हता, आम्हाला वाटलं आम्ही निवाऱ्याला गेलो आणि पाऊस गेला उघडून, पण पाऊस काय उघडून गेला नाही, पाऊस तर आलाच मित्रांनो. आणि संध्याकाळचा आला, पण रात्रीचा आठ साडेआठ नऊ नंतर आला. आणि सकाळी दहा अकरा वाजता वाईट थोडी झिमझिम चालू होती, पण आता चांगला जोराचा पाऊस आलाय. आणि दरवेळेस आपल्याला वरलाकून पाऊस लागतो मित्रांनो, मुंबई साईडने पाऊस येतो, मग आपला वाडा इकडं मावळातनं निघून जातो. पण आता काय झालंय कंडिशन, खाल्ला कोणच पाऊस म्हणजे आमच्या गावाकडूनच पाऊस येतोय, त्यामुळे तिकडं बी जायचं अवघड झालंय आमचं. आता वाईच उलीशी चळाक झाली मित्रांनो, पण अख्ख्या रस्त्याने पाणी पळायला लागले हो का. चळाक म्हणजे वाईस उलीशी नाही झाली, चांगलीच चळाक झाली या. पाणी नेबराने पाणी पळायला लागलं म्हणजे काय सोपं नाही, सारखाच पाऊस येतोय. मित्रांनो पाऊस हे कस काय आता आता झालेल्या पावसाचं पाणी आता सध्या म्हणजे अशी चळाक येते ना, पाणी पाणीच करून जाते या. इथं रस्त्याचं काम आहे, त्यांनी नळ्या बिळ्या टाकल्या ते, पण पाणी बघा वरनं पाणी पडतंय नेबराचं. पुलात बोलावल्या काय तुम्ही
पुलात बोलावल्या काय ते त्या झाल्या पुळत.
<laughs> पावसाच्या
मग काय
पावसाच्या दमदारानात मेंढ्या मित्रांनो. इकडं मावळातलं लय बेकार पाऊस हा, लंगडी बिंगडी झाल्यात का
लय बेकार पाऊस झाले नाही तर काय झाले गाळाने.
गाळ आणि लंगडी बी झाले ते मित्रांनो. मेंढरं बरीच. आता आपली ही चिवळी मेंढी बघा, चिवळी मेंढी बघा कशी लंगती या. हे अशी लय बेकार आहे मित्रांनो. आता यांना पार गावाला जायचे, गावाला आता हे चालणार कशी काय, हे असं लय पावसाचं लय ताप असतो बाबा. पाणी येतोय तरी हवीला गर्दी बघा. हे मित्रांनो हवीला लय गर्दी असती आणि त्यातून आज शनिवार आहे, त्यामुळं अख्ख्या गाड्यांचं ट्रॅफिकच ट्रॅफिक लागलं या. पहिला ह्यो खालून रस्ता होता, पुलाचं काम चाललंय तेव्हा तरी बी बाबा आपली बळ बळ मेंढरं आणायचं न्यायचो आम्ही मित्रांनो. गाड्यांचा लय ताप, गाड्या तरी बी लय फुंगाट यायच्या नुसत्या. आपल्या इकडची पडकं बिडकं मित्रांनो ना आता एकदम जबराट फुलले ते, जबराट म्हणजे अख्खी हिरवीगार. थांबा तुम्हाला दाखवतो कसं काय.
पण एवढी पडकं बिडकं फुगल्यात आहे फुलल्यात आहे, मेंढरांच्या तोंडाला याय जोगा चारा आहे तरी बी आपली मेंढरं काय चारा नाही बाबा, नुसती पळत्यात आहे. तुम्हाला म्हणलेलं ना पावसाने वाईट जरी भिजलं ना तरी मेंढरं उभी राहत नाही. मेंढरांना मग आता लागतोय नुसता झाडपाला. झाड तोडलं ना अर्धा पाला खाणार, अर्धा पाला वायालाच. पावसामुळं आपली मेंढरं तर सगळी तटम उभी राहिले ते मित्रांनो. आपल्या भाऊंनी बघा वाईच फांटा पाडलाय, फांट तरी खाती ते वाईच, पाला तरी खाती ते मेर. काय सगळी उभी राहिल्या. डोंगराला पोचलोय आम्ही. हे आता वाईच वावराच्या साईडला झाड आहे दोन चार, हे असं झाड तोडलं एक अर्धा पाला खाते. पावसामुळं बरीच उभी राहिल्या ते. लो भाऊ तोडते ते फांटा, पाला साला तरी खात्याला म्हणलं ना, असं झाडपाला तरी ओली ओली खात्यात. पावसाची मेंढरं चरत बी नाही मित्रांनो लय करून. खाला तर असं झाडपाला खात्यात. आता हे वरच्या वरचं शेंड खाणार, तोडावणार मायदाळ उभीच राहते ते नुसती. त्यांना बी गार लागते गारठा नुसता पावसात. आणि हे नुसतं पाऊस नाही, पावसात वारं सुद्धा चालली या. सगळी गँग आता पाठीमागून यायला लागली मेंढरं आपली. आता मला मोर बोलवायची कामगिरी दिली भाऊंनी. आणि आता आपण डायरेक्ट डोंगरात वर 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 म्हणलं जावाव. खाली तर काय मेंढरं थांबाना, कारण का तर पडकं अख्खी काळवाटच. काय कसं काय मग कुठं जायचं आता?
चांगलं वर जायचं डोंगराव.
डोंगराच्या शेंड्याव शेंडा बघायला जायचं आज डोंगराचा.
हम्म.
कधी डोंगरात मेंढरं आली नाही, आठ महिने झालं. आणि आत्ता पाऊस काळाचे दिवस चालू झाले म्हणून चाललोय डोंगराला घेऊन आता आम्ही मेर. दमली का?
हम्म, काय बाबा?
इथल्या एवढ्याशा शेंड्यावर दमल्या, अजून तर लय लांब जायचे मित्रांनो. दम लागतोय नाही तर काय, खालून अख्खा चढत चढ अजून बी वरती जायचे आपल्याला बरंच. आपली ताई चालते मोर का. मेंढरं मेंढरं तर लय सणसण असं मित्रांनो, माणसं चालत नसली ना मेंढरं असे पळत्यात का नाही चिंगाट लय पळत्यात. बघितलं का कसा एक किडा मित्रांनो डोंगरात असं लय किड बिड बघाय गावत्यात आपल्याला. हे कसलं आहे बघा, ह्याला धक्का लावला ना हे जाग्यावर गोल होतं त्याचा गोल. थांबा आता आपण काटकाने त्याला धक्का लावा. हो का, जाग्यावर बिंगल आता ती. हो का, पावसाळी पावसाळी सगळ्यात मोठा किडा आहे. असं डोंगरात आलं ना बघा, झालं का नाही चक्री. बघा डोंगर, अजून आपण इथं मेंढरं चारतो या, अजून तिकडं वर वर डोंगर आहे. आता करवंद बिरवंद मित्रांनो आज आपल्याला खायला गावत्याला. डोंगरात आलं ना करवंद बिरवंद गावत्यात, विषयच नाही त्याला. जाळी बिळी गावल्यावर दाखवू आपण तुम्हाला करवंद बिरवंद आहेत का नाही ती. चालली आता माघारी मित्रांनो, इकडे फिरावलेली तिकडून इकडे फिरलेली, आता माघारी फिरवली ती, आता वर वर चालली मेंढरं आपली. आता अशीच हळूहळू इथलं वाईस गावात होतं ते खाल्लं, चालली आता पड्याल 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 न्यायची वाईस थोडी लांब.
लोक जातात ट्रेकिंगला मित्रांनो. ट्रेकिंगला म्हणजे डोंगर बिंगर फिरायला किल्ल्यांवरती ह्याच्यावरती. आमचं बघितलं का कसं काय ट्रेकिंग, एवढी मेंढरं पडते पळते ना डोंगरात. मेंढरा मागं पळून पळून आम्ही दमून गेलो, पण मेंढरं काय चा थांबा नव्हतं. हो का, मेंढरं आपली पार मोर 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 मित्रांनो लय त्यांना अडवायसाठी नाही तर ही किती बी लांब जातील, नंतर मग आपल्यालाच लय त्रास होईल. डोंगरावरती मित्रांनो शेंड्यावरती आलोय आम्ही आता, थोडंच राहिले. आणि हे आपले करवंद दिले ताईनी मला, मस्तपैकी करवंद बिरवंद डोंगरात खायला गावल्यात. पण वारं इतकं सुटलं की गारच लय लागतंय. पावसा पाण्याचा डोंगर बरा का माळ
डोंगर बरा, पण आता त्या डोंगराला एवढं चराय नाही झालं.
चराय नाही झालं.
आताच पाऊस चालू झाला, एकदमच चालू झाला.
हम्म डोंगरात बी एवढं नाही झालं, त्यामुळं नुसतीच पळती ते का नाही भाऊ, पळती ते अशी नुसती मोर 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 मोर. आता कुठं त्यांना मोहरं जायचंय, तर दबवायच्या ते आपल्याला व्हायचं मोहरं जाऊन. आपली मेरं फिरवली मित्रांनो आम्ही माघारी, कारण का तर मोहरं नुसती झाड आहेत आणि ह्या झाडवानात काय गावात उगावलंच नाही, गावात झाडवानात काय चरायला नाही. जिथं उघडी प्राण आहे ना त्या उघडी प्राणावरच मेंढराला खाया जोगा चारा आहे. त्या झाडवानातलं काय मोठाच झाला नाही, त्याकरता आपली माघारी फिरवली भाऊ. म्हणलं माघारी फिरव, इकडं झाडात काय नाही. मग आपलं भाऊ मोहरं चालले ते मेंढरं माघारी फिरवली, ती धडधड धडधड चालली माघारी. आता आपल्याला हिरवी गार करवंदाची जाळी गावली मित्रांनो, आणि या जाळीला करवंद सुद्धा आहेत. हो का, आपल्याला दोन करवंद गावली, अजून बी आहे असं एक अर्ध आहे. हो का, करवंद डोंगरात करवंद बिरवंद असतात आपल्या मावळाला. आता पुन्हा पाऊस चालू झालेला आहे, पाऊस चालू झालाय, पण मेंढर काय थांबा नाही आपली, एवढी नुसती पळत येते. त्यामुळं आता पुन्हा मेंढरांना आपलं पडकानीच न्यायचंय. जरा वाच उघडीप झाल्या पडकाने ह्याने थांबतील, कारण का पडकाने चांगलं तोंडाला यासारखं गावात आहे. ह्या डोंगरात काल आमच्यातल्याच एक जणांनी मेंढरं हिंडवलेली आणि त्यांच्या मेंढरांनी खाल्ल्यावर चारा एवढा काय मोठा नसल्यामुळं आपली मेंढरं थांबाना. आता आम्ही पडकानी चाललोय मित्रांनो.
पप्पू अख्खा भिजला, शिरड बिरड उभे राहिले ते. भाऊ तर अख्खं मी गेलो शेडात उभं राहिलं, भाऊ मेंढरापाशीच मेंढराची राखण करीत.
बिबट्या इथं.
बिबट्या आहे मित्रांनो, लोक सांगतात बिबट्या असतो पाऊस कळेला, काय सांगावं, आत्ता बी आला बिला तर मेंढराची राखण करावं लागते. तर मित्रांनो आता आपली मेंढरं सातार हायवेच्या कडेने चालली बघा वाड्याला. मित्रांनो दिवसभर भिजलो, आम्ही बी भिजलो. आता त्यांना न्यायचे शेडमध्ये, कारण का आता पाऊस रातचा बी येतोय. आता दिवसा पडला ती पडला, रातचा बी येऊ शकतो. त्याकरता आता दोन चार दिवस झाला आपली मेंढरं आम्ही शेडामध्येच ठेवतोय. त्या शेडात कस काय मेंढरं बसत्यात, बिराड कसं काय ते सुद्धा दाखवणार आहे तुम्हाला मी. तर मित्रांनो आता आम्ही चाललेलो आहे सातार हायवेच्या कडेने. मित्रांनो इथं हायवेवरती इकडं काय डबल रोड नाही, एकच रोड आहे मेन हायवे. आणि मेन हायवेच्याच कडकडने चाललोय आम्ही. आपली सगळी मेंढरं येतात ते पाठीमागून मेंढरं येतात, गाड्या तर भरपूर मित्रांनो. हायवे सातार हायवे आणि कोकरी बिकरी मिळतात ते. दादा बी आले ते आपलं. दादा मग कस काय पाऊस काय म्हणतोय?
लय पाऊस बाबा मांदाळा, लय पाऊस मांदाळा लाग.
लय पाऊस. तर मित्रांनो आपल्या वाड्यावर मस्तपैकी चाललाय वडापावचा बेत. काकी वडापाव बनवते काय? वडापाव बनवते खायला. ही सगळी वडापाव. किती खाल्ले रे वडापाव? हा तीन वडापाव खाल्ले ते अर्चनी आपली बाय बी बसली तिथं, काकी मस्तपैकी यांना बनवते वडापाव. तर आपला आज मस्तपैकी वडापावचा बेत आहे. आपली आई बी मस्तपैकी भात घातलाय शिजायला, तिखट भात मित्रांनो, तिखट भात होते. पगो बी खाते. पगो किती वडापाव खाल्ले? तीन वय. अजून बी खाते, हातात घेऊन मिरावती पण खाते याच वडापाव. चांगला आहे का? गोड लागतोय का तिखट? होय पगो, गोड लागतोय होय. <laughs> पगो बी खाते वडापाव. तर मित्रांनो आजचा आपला ब्लॉग स्पेशल मेंढराकडचा होता. आम्ही डोंगरा बेंगरात मेंढरं घेऊन गेलो होतो. तर मित्रांनो आता कपडे बिपडे बदललेत, अख्खे कपडे बिपडे भिजून भिजून गेलती, कपडे बिपडे चेंज केले आत्ताच. तर मित्रांनो आजचा आपला ब्लॉग कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. धन्यवाद.